नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाचे गुलाबजामुन बनवूयात. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये हे गुलाबजामुन तयार होतात. इथे बघा मी अर्धा किलो रताळे घेतलेले आहेत. रताळे एक चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे रताळे आपण उकडून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. वरती एक चाळण ठेवून दिली आहे आणि आपण चाळणीवरती रताळे ठेवून झाकून रताळे एक दहा ते पंधरा मिनटं उकडून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट कुकरला जरी उकडून घेतले कुकरच्या डब्यामध्ये घालून तरीही चालतील. एक दहा ते पंधरा मिनटं रताळे आपण उकडून घेणार आहोत. आता इथं आपण साखरेचा पाक बनवूयात. एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. जसं आपण गुलाबजामुनला पाक बनवतो ना तसाच पाक बनवून घ्यायचा आहे. इथे बघा साखरेचा पाक आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये की नाही आता थोडीशी वेलची पूड घालते मी. आपला हा साखरेचा पाक तयार झालेला आहे. आता इथं एका बाजूला आपण रताळे शिजायला घातलेले होते, तेही शिजलेले आहेत आपले, छान उकडून तयार झालेले आहेत. बघा इथे रताळे उकडायला की नाही बिलकुल वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये रताळे छान उकडल्या जातात. आता की नाही ह्याला एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेणार आहे. आणि थंड झाल्यानंतर बघा काटे चमच्याच्या साहाय्याने की नाही अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे रताळे. आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहेत, मोठे रताळे गाठी ठेवायच्या नाहीत. हाताने तुम्ही हे मळून घेऊ शकता. आता की नाही यामध्ये की नाही मिल्क पावडर घालत आहे मी, दूध पावडर. साधारण एक चार ते पाच चमचे मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. गरजेनुसार आणखी परत आपण मिल्क पावडर घालणार आहोत, गरज वाटली तर आणखी घालायची आहे. एक दोन तीन चमचे मिल्क पावडर आणखी मी घालत आहे. मिल्क पावडर तुम्हाला एक दहा रुपयाचं पॅकेट मिळतं, कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये की नाही तुम्हाला ते मिळून जाईल. एक साधारण एक पाच पॅकेट मी मिल्क पावडर घातलेली आहे. घट्टसर याची कणिक मळून घ्यायची आहे. बघा घट्टसरच मळून घ्यायची आहे. थोडंसं तूप लावून याला की नाही छान असं मी एकजीव करून याची कणिक मळून घेतलेली आहे. आता की नाही थोडंसं हाताला तूप लावून घेतलेलं आहे बघा. आणि की नाही इथं आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊयात. जसे आपण गुलाबजामुन बनवतो ना तसेच छोटे छोटे गुलाबजामुनचे गोळे बनवून घेणार आहोत. छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे गोळे बनवून घेऊ शकता. तीच तीच उपवासाची खिचडी किंवा भगर खाण्यापेक्षा एकदा हे उपवासाचे गुलाबजामुन तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान लागतात आणि करायला बिलकुल वेळ लागत नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होतात. गॅसवरती कढई ठेवले, तेल ठेवले गरम होण्यासाठी. तेल गरम झालं की बारीक गॅसवरती आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. गॅस बारीकच ठेवायचा आहे.
मीडियम किंवा फुल गॅसवरती गुलाबजामुन तळायचे नाहीत, बारीक गॅसवरती आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. छान असे आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. बघा, लालसर कलर यापर्यंत आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. गॅस बारीकच ठेवायचा आहे. फुल गॅसवरती जर तुम्ही गुलाबजामुन तळले तर लगेच वरती लाल होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात, त्यामुळे बारीक गॅसवरती छान असे आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. बघा, इथं आपले हे गुलाबजामुन तळून तयार झालेले आहेत. गुलाबजामुन आता आपण साखरेच्या पाकामध्ये घालणार आहोत. थोडासा कोमट पाक करून घेतलेला आहे. कोमट पाकामध्ये आपल्याला हे गुलाबजामुन घालून घ्यायचे आहेत. मस्त असे आपले हे महाशिवरात्री स्पेशल उपवासाचे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. अगदी काही मोजक्या साहित्यांमध्ये मस्त असे आतून सॉफ्ट आणि रसरशीत गुलाबजामुन तयार झालेले आहेत. एकदा नक्की बनवून बघा. आणि हो, रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि महाशिवरात्र स्पेशल उपवासाचे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.